नमस्कार, मी Prashant Deshmukh. खालिद का शिवाजी हा चित्रपट आला आणि आपल्याकडे शिवाजी महाराजांवर चित्रपट आल्यानंतर जे वाद होतात त्या पद्धतीनं त्याच्यावरही वाद झाला. वाद होणं या गोष्टीनं मंथन होतं, या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण ना अलीकडे अलीकडे मला असं वाटायला लागलंय की हे वाद घडवले जात आहेत, घडतायत की नक्की काय, तो विषय समजा वेगळा आहे. पण आज जे मला खरं वेगळ्या भूमिकेतनं बोलायचंय, म्हणजे एक पहिल्यांदाच मी प्रामाणिकपणे कबूल करतो, मी तुमच्या समोर जे बोलतोय ते इतिहास संशोधक म्हणून नाही. मी इतिहास संशोधक नाही. मी छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलणारा एक वक्ता आहे, व्याख्याता आहे. माझं काम मी तुम्हाला सांगतो मी कशा पद्धतीनं करतोय, की जे कोणी विश्वासार्ह इतिहास संशोधक आहेत त्यांचा अभ्यास करून, विश्वासार्ह पुस्तकांचा अभ्यास करून जेवढं आपल्याला लोकांसमोर सत्य ठेवता येईल, सत्याच्या जितकं जवळ जाता येईल तो प्रयत्न मी करतोय. थोडक्यात असं म्हणूया, जीवनातला सत्याच्या जवळ जाणारा मी एक वाटसरू आहे, मी एक शिवभक्त आहे, मी एक जीवन प्रवासी आहे की सत्याच्या जवळ जाण्याचा मी प्रयत्न करतोय आणि तो प्रामाणिक प्रयत्न करतोय. शक्यता आहे कदाचित त्याच्यात काही चूक असू शकेल, ती जर मला कोणी दाखवली तर मी ती अगदी मोठ्या मनानं स्वीकारीन आणि पुन्हा पुढचा सत्याचा प्रयोग जो आहे, सत्याचा प्रवास जो आहे तो चालू ठेवेन. आता या चित्रपटाच्या वादाच्या बाबतीत ज्या काही तीन गोष्टी पुढे आल्या त्यात मला जे सत्य वाटतंय माझ्या बुद्धीला ते मी तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. तीन गोष्टी अशा आल्या की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 35% मुस्लिम होते. दुसरं वाक्य होतं की 11 त्यांचे अंगरक्षक मुस्लिम होते आणि रायगडावर शिवाजी महाराजांनी मस्जिद बांधली. अशा पद्धतीच्या या तीन गोष्टींवर वाद चालू आहे. त्याच्या पाठीमागे सत्य काय हे मी तुम्हाला सांगतो. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 35% मुस्लिम होते का असा थेट जर प्रश्न कोणी विचारला तर याचं उत्तर तुम्हाला टक्केवारीमध्ये देता येणार नाही. कारण आज कुठलीही अशी आकडेवारी आपल्याकडे सत्य स्वरूपातली उपलब्ध नाही की इतकीच टक्के मुस्लिम छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये होते असं आपल्याला सांगता येणार नाही. आणि 35% इतक्या मोठ्या प्रमाणात असण्याची शक्यता कमी आहे.
मग आता परत त्याची एक दुसरी बाजू आहे. नुसतं एवढं उत्तर देऊन उपयोगाचं नाही. म्हणजे 35% मुस्लिम होते का, तर याचं उत्तर नाही असं आहे. पण याची दुसरी बाजू अशी आहे की मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम होते का? बघा, दोन प्रश्न कसे आहेत. प्रश्न जर असा केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 35% मुस्लिम होते का, तर याचं उत्तर नाही द्यावं लागेल. आणि आपण असा प्रश्न केला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम होते का, तर होते, काही प्रमाणात मुस्लिम होते, हे आपण नाकारू शकत नाही. दुसरी गोष्ट राहिली की त्यांना जे अंगरक्षक 11 म्हणून जो आकडा दिलाय त्यालाही कुठला आधार नाही. 11 अंगरक्षक माझ्या माहितीत नाहीत. पण मग याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांना जे काही अंगरक्षक होते त्यामध्ये कधीही एखाद्या मुस्लिमाचं नाव आलं होतं का, किंवा मुस्लिम अंगरक्षक होता का? तर हो, होता. मी जेव्हा प्रतापगडचं युद्ध हा विषय व्याख्यानासाठी मांडतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर अफजल खानाला भेटायला जाण्यासाठी त्यांच्या त्यांच्या तहाप्रमाणे ज्या काही अटी ठरल्या होत्या त्यात 10 अंगरक्षक शिवाजी महाराजांनी जे सोबत आणायचे होते त्यांची नावही मी तुम्हाला सांगतो. संभाजी कावजी कोंडाळकर, संभाजी करवर, येसाजी कंक, कोंडाजी कंक, जिवाजी महाले, विसाजी मुरंबक, सुर्जी काटके, काताजी इंगळे, कृष्णाजी गायकवाड ही 9 नावं झाली. आणि एक 10वं नाव सिद्धी इब्राहिम हे मुस्लिम नाव आहे. हा मुस्लिम अंगरक्षक अफजल खानाच्या भेटीच्या वेळेस जाताना राजांबरोबर होता. म्हणजे 11 अंगरक्षक होते का, तर त्याचं उत्तर आपल्याला निश्चित हो म्हणता येणार नाही. पण हा एक अंगरक्षक मात्र अफजल खानाच्या भेटीच्या वेळेस होता. हे मी सगळं स्पष्ट का करतोय, तर 35% मुस्लिम होते याला कुठला आधार नाही, 11 अंगरक्षक होते याला कुठला आधार नाही, पण काही मुस्लिम सैन्यामध्ये होते हे निश्चित आहे. हा एक अंगरक्षक जो मी तुम्हाला सांगितला तो होता, हेही सत्य आहे. आता तिसरी गोष्ट राहील, ती तिसरी गोष्ट म्हणजे रायगडावर शिवाजी महाराजांनी मशीद बांधली का, तर हे ऐतिहासिक सत्यावर टिकत नाही. पण मला या वादाबद्दल नाही बोलायचं, मला याच्या पलीकडे जायचंय आणि त्या गोष्टी मला तुमच्या निदर्शनास आणून दाखवायचे की कसं होईल बघा, चित्रपटावर वाद होईल, चित्रपटामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी आल्यात त्या काही प्रमाणात काढल्या जातील, पुढे आपण पुढे चालत राहू, पण आपण याच्या मुळाशी जाणार नाही की हे वाद होतायत का, ही माहिती नक्की कुठून येते, काहीतरी कुठला आधार आहे का, कसं होतंय, त्या मुळापर्यंत आपण जाऊन पोहोचणार आहोत का, याचा विचार आम्हाला आज खरं या व्हिडिओमध्ये करायचा आहे आणि त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ केलाय. <coughs> आता बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली याचा उल्लेख कोणत्या पुस्तकात आलाय का? तर हो, आलाय. ते पुस्तकही आत्ता माझ्याजवळ आहे आणि ते पुस्तक आहे रायगडाची जीवनगाथा. हे रायगडाची जीवनगाथा म्हणून शांताराम विष्णू आवळसकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळानं हे प्रकाशित केलंय बरं का. आणि या पुस्तकामध्ये 7 नंबर पानावर, प्रस्तावनेचं 7वं पान नाही, प्रकरण जेव्हा सुरू होतं तेव्हा प्रकरण सुरू झाल्यानंतर तुम्हाला रायगडाचं दर्शन म्हणून हे पहिलं प्रकरण आहे. या पहिल्या प्रकरण उलटताना तुम्ही जेव्हा 7व्या पानावर जाल तेव्हा 7व्या पानावर दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये वरून जर तुम्ही 6 आणि 7 आठवी ओळ आहे, आठवी, शिवाजीनं जशी ओळ आहे तशी मी तुम्हाला वाचून दाखवतो. शिवाजीनं रायगडावर मुसलमानांसाठी एक मशीद बांधविली होती. त्याच्या अगोदरची ओळ अशी आहे, लेफ्टनंट रेमन यानं इसवी सन 1818 मध्ये ज्याचा मस्जिद मोर्चा म्हणून उल्लेख केलेला आहे तोच हा असावा. आणि पुढे म्हटलंय, शिवाजीनं रायगडावर मुसलमानांसाठी एक मशीद बांधविली होती, ती येथे असावी. आणि कंसामध्ये NHMI pages 264-65 असं ते दिलेलं आहे. 7व्या नंबरच्या पानावर हे लिहिलेलं आहे. आता प्रश्न कोणता येतोय बघा, की या पुस्तकामध्ये हा उल्लेख आहे का? तर निश्चितपणे उल्लेख आहे. आता ते ऐतिहासिक सत्यावर टिकत नाहीये. म्हणजे मी काही इतिहास संशोधकांची कालपासून म्हणणं ऐकतोय आणि ते अगदी विश्वास ठेवावे अशा पद्धतीचे इतिहास संशोधक आहेत आणि त्यांचंही म्हणणं आहे की रायगडावर मशीद होती हे कोणत्याही ऐतिहासिक सत्यावर टिकत नाही. आता मला अजून एक याला जोडून दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगायची की, आणि मग मी या दोन्ही गोष्टीचा, या पुस्तकाचा आणि त्या दुसऱ्या गोष्टीचाही उल्लेख करणार आहे. काही दिवसांपूर्वी मी रायगडावर गेलो होतो. तिथे रोपवेनी आपण गेल्यानंतर रोपवेतून वरती रायगड चढताना, म्हणजे रायगडावर जाताना रोपवेमधून तुम्ही उतरलात आणि वरती रायगडावर जायला निघालात की जसं प्रत्येक किल्ल्यावर असतं तसं तिथे रायगड किल्ल्याची माहिती देणारे बोर्ड आहेत. बोर्ड म्हणजे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण मुंबई मंडळ असं खाली लिहिलेलं आहे. अधिकृत जबाबदारीनं, जबाबदार खात्यानं लिहिलेले ते बोर्ड आहेत. एक इंग्रजीमध्ये आहे, त्याचंच भाषांतर मराठीमध्ये आहे आणि तेच भाषांतर हिंदीमध्ये आहे. असे बोर्ड आहेत. कुठे आहेत? राजांच्या राजधानी असलेल्या किल्ल्यावर रायगडावर जबाबदारीनं लिहिलेले बोर्ड आहेत, ज्या रायगडावर हजारो नाही लाखो गडप्रेमी जात असतात, कित्येक वर्षापासून ते बोर्ड आहेत. मी त्यावेळेस गेलो तेव्हा मला आश्चर्याचा धक्का बसला. ती माहिती वाचताना बाकी माहिती तर लिहिलेली आहे, रायगड किल्ला कधी घेतला गेला, कधी जिंकला, त्याची उंची किती, काय, हे सगळं लिहिलंय. त्याच्यात एक वाक्य तुम्हाला सांगतो. 1648 साली मराठीमध्ये लिहिलंय त्याच्यात. मुद्दाम मी मराठीतलं का सांगतोय, त्याच्या पुढे पण अजून एक गंमत आहे. मराठीमध्ये जो बोर्ड आहे त्याच्यावर लिहिलंय 1648 साली चंद्रराव मोरेकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखाली हा किल्ला आला. म्हणजे त्या बोर्डाला काय सुचवायचंय, ती माहिती काय सुचवतंय की शिवाजी महाराजांनी हा किल्ला कधी घेतला, 1648 ला चंद्रराव मोरेकडून. मंडळी, इतिहास असा आहे, 1656 ला शिवाजी महाराजांनी जावळी जिंकली, चंद्रराव मोरे पुढे पळून गेला रायगडावर आणि मग राजांनी जाऊन 1656 लाच हा रायरी रायगड किल्ला घेतलेला आहे, 1656 ला. आणि ती माहिती काय सांगतीये, 1648. 1648 म्हणजे कधी, फतेखान जेव्हा आला होता, फतेखानाचा पराभव केला, त्यानंतर शहाजी राजांना कैद केलं होतं, त्यामुळे राजांना सिंहगड म्हणजे कोंढाणा किल्ला द्यावा लागला होता आणि वडिलांच्या जीवाला तिकडे धोका नको म्हणून राजे 1648 ते 1656, तुम्ही इतिहासाचा अभ्यास करा, माझ्या जय शिवराय पुस्तकात मी विजय संयमाचा असं एक प्रकरण लिहिलंय आणि त्यात मी सांगितलंय की राजांकडे किती संयम आहे, तर 1648 ते 1656 फतेखानाच्या पराभवानंतर तुम्हाला कुठलीही मोठी हालचाल 8 वर्ष दिसणार नाही. 1648 पासून 1656 पर्यंत राजे बाह्य दृष्टीनं शांत आहेत, अंतर्गत ते करतात सगळं, पण बाह्य दृष्टीनं शांत आहेत. मोठी हालचाल कुठली आहे, 1656 ला जावळी घेतली आणि त्यानंतरचा रायगड किल्ला. आणि आम्हाला ते काय सुचवतंय ती माहिती की 1648 ला रायगड स्वराज्यात आलाय. मग 1648 ला फतेखानाचा पराभव केला, तिकडे शहाजी राजांना कैद झाली आणि तरी सुद्धा राजांनी जाऊन रायगड घेतलाय, म्हणजे शहाजी राजांचा जीव धोक्यात टाकलाय का? मंडळी, आपण जेव्हा अशा राजधानीच्या रायगड किल्ल्यावर जातो, बर किती उत्सव होतात, आपले महत्वाचे मंत्री सगळे सगळे म्हणजे जे काही उत्सव आहे त्या उत्सवाला किती लोक जात असतात, हे सगळं गेल्यानंतर लाखो जण तिथं जातात आणि तो बोर्ड वाचतात. मला सांगा त्यांच्या मनात काय असणार आहे, किती विश्वासार्हता असेल की हे जे लिहिलंय, लिखित आहे, कोरलेली आहे पाटी, त्या पाटीवर जे लिहिलंय ते खोटं कसं असेल असं वाटेल की नाही? मी एखाद्याला जर सांगितलं की तो जर मला ओळखत नसेल की मी इतिहासाचा काही अभ्यासक आहे, ती मी त्याला जर तोंडी सांगितलं की नाही नाही 1648 नाही 1656 आहे बरं का, आणि त्या माणसाचा समजा सालांचा अभ्यास नसेल तर तो माझ्यावर विश्वास नाही ठेवणार, माझ्या तोंडाकडे बघून विश्वास नाही ठेवणार, तो त्या पाटीवर विश्वास ठेवेल. कारण त्या पाटीच्या खाली काय लिहिलंय? भारतीय पुरातत्व सर्वेक्षण मुंबई मंडळ. मंडळी, मला त्या चित्रपटाच्या वादाबद्दलच्या मी तिन्ही गोष्टी तुम्हाला सत्य काय ते स्पष्ट केलंय. मला त्याच्या पलीकडे जायचंय. मला त्याच्या पलीकडे काय जायचंय की मला याची कल्पना आहे, आज वाद होईल, चर्चा होईल, उद्या चित्रपट यायच्या अगोदर ती तीन गोष्टी, तीन वाक्य त्या चित्रपटातून काढली जातील, वातावरण शांत होईल. त्यानंतर मला असं म्हणायचंय की या गोष्टी येण्याची जिथून शक्यता आहे त्या शक्यतांपर्यंत आपण जाऊन पोहोचणार आहोत का? मला सांगा, त्या चित्रपटाची निर्मिती ज्यानं केली आहे तो तामिळी आणि कर्नाटकातला माणूस आहे. आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की ज्या राजांनी दक्षिण दिग्विजय केला त्या प्रांतातला एक माणूस इथे येऊन चित्रपट काढतोय, निश्चितपणे अभिमानास्पद आहे. आम्ही त्याला पूर्ण दोष देणार नाही. हा, त्याला दोष आम्ही याच्यासाठी देऊ की त्यानं जी माहिती घेतलेली आहे ती एकाच सोर्सकडून नाही, अनेकांकडून तपासून घेतली पाहिजे. हा जसा त्या निर्मात्याचा दोष असेल तसा दुसरा दोष थोडा आमचाही आहे ना. आमच्या महाराष्ट्रात जेव्हा कोणी बाहेरचे अभ्यासक येत असतील आणि ते अभ्यास करत असताना ते जेव्हा एखादं पुस्तक असं पाहतात, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाकडून आलेलं हे पुस्तक पाहतात, आणि पर या पुस्तकाची अजून गंमत काय माहितीये का, मला कुणालाही एकाला दोष देता येणार नाही बरं का. हे जे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे त्याचं साल मी पाहिलंय, पहिली आवृत्ती 1962, नंतर 74, 95, 2005, 2008 आणि पुनर्मुद्रण आहे 2015. म्हणजे 62 पासून 2015 पर्यंत वेगवेगळ्या मतांची सरकारं येऊन गेलेली आहेत. मला असं वाटतं आपल्याला केवळ चित्रपटात बदल करून जमणार नाही. आपल्याला चित्रपटात बदल झाल्यानंतर आपण शांत राहून जमणार नाही. ही जी पुस्तकं आहेत याच्यातल्या बाकीच्या गोष्टी सगळ्या खूप चांगल्या असतील आणि छानही आहेत, विश्वास ठेवावा असं पुस्तक आहे. पण होतं काय की विश्वासार्हता असणाऱ्या एखाद्या पुस्तकामध्ये अशी जेव्हा एखादी ओळ जरी येते तेव्हा बाहेरचा अभ्यासक आला, त्यानं ती वाचलं तर तो पाहतोय की हे पुस्तक कोणी प्रकाशित केलंय, कुणाचं आहे आणि विश्वास ठेवण्यासारखं आहे, कारण बाकीच्या सगळ्या गोष्टी सत्य आहेत. मग त्यानं जर यावर विश्वास ठेवला किंवा त्यानं रायगडावरच्या पाटीवर, आज मी तुम्हाला तारीख मुद्दाम सांगून ठेवतोय कारण मी आजच पुन्हा खात्री करण्यासाठी आजच मी रायगडावर फोन केला, तिथे आमचे काही मित्र आहेत, त्या मित्रांकडनं मी त्या रायगडच्या बद्दल लिहिलेली माहिती जी आहे त्याचे फोटो मुद्दाम मागून घेतले, कारण त्याच्यात बदल झाल्यानंतर माझा हा व्हिडिओ अनेक वर्ष त्या युट्यूबवर राहील. कदाचित मला चुकीचं ठरवलं जाऊ शकतं ना की तुम्ही काय बोलताय, बदल झालाय. आजची तारीख किती आहे? आजची तारीख आहे, आपल्याला आजच्या तारखेचा जर अंदाज घ्यायचा म्हटला तर मी तुम्हाला आजच्या तारखेपासूनची आठवण करून देतोय की आजची तारीख आहे 6 ऑगस्ट 2025. मुद्दाम मी खात्री केली की 6 ऑगस्ट 2025 ला मी बोलतोय आणि आत्ताच मी दुपारी काही वेळापूर्वी तिथले फोटो मागवलेत. आजही तिथे तशीच माहिती, आजही त्या ठिकाणी तशाच पद्धतीची माहिती आहे. अजून तुम्हाला याची गंमत सांगतो. आता तुम्हाला हे व्हिडिओवर दिसेल किती मला कल्पना नाही, पण साधारण दिसलं तर रायगड हा इंग्रजी, हिंदी आणि मराठी अशा तीन मध्ये बोर्ड आहेत. आणि गंमत म्हणजे अशी आहे, हिंदीमध्ये हा बोर्ड जेव्हा झालाय तेव्हा ते साल 1648 1647 झालंय. म्हणजे मराठीमध्ये शिवाजी महाराजांनी हा रायरी किल्ला 1648 ला घेतला आणि हिंदीमध्ये त्या 1648 रूपांतर 1647 मध्ये झालंय, इंग्रजीमध्ये 1648च आहे. तिन्ही चुकीचंच आहे, पण मला ते सांगायचं आहे. आम्ही कधी विनोदानं सांगायचो की गुरुजींकडे इन्स्पेक्शनला एक त्यांच्या वरचे ऑब्झर्वर आल्यानंतर एका मुलानं बे पंचे 11 सांगितलं आणि ते गुरुजी खुश झाले. तो ऑब्झर्वर म्हणाला, अहो हे किती चुकीचं सांगतोय. तेव्हा गुरुजी म्हणतात, नाही नाही, उलट त्याच्यात आता सुधारणा आहे, कारण मागच्या वेळेस चेकिंगला आले होते तेव्हा त्यानं बे पंचे 15 सांगितलं होतं, आता तो 11वर आलेला आहे, आता 2000 म्हणजे 10 पर्यंत, बे पंचे 10 पर्यंत येईल. त्यात ते सुख मानत होते. तसं ते एकीकडे 1648 आहे, हिंदीमध्ये 1647 आहे. मला स्वतःला प्रामाणिकपणे असं वाटतं आपण चित्रपटामध्ये बदल करू, या पुस्तकामधल्या त्या ओळीमध्ये आणि रायगडावर, राजधानी रायगडावर जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. माझा व्हिडिओ जे जे ऐकतायत त्यांनी हा व्हिडिओ पुढे पसरवा, पुढे पाठवा, पुढे शेअर करा, जेणेकरून या संबंधातले जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि आता आपण आज बघितलंय की 6 ऑगस्ट 2025 ला मी हे बोललोय सोशल मीडियावर. आता हे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्याची कार्यवाही व्हायला किती वेळ लागतो त्याची आपण वाट बघूया. आणि मग झाली नाही कार्यवाही तर मग अजून पुढे एकदा तुमच्याशी बोलूया. पण तुमच्यापर्यंत पोहोचलेला हा व्हिडिओ तुमच्या अधिकाधिक शिवभक्तांपर्यंत आणि जबाबदार अधिकाऱ्यांपर्यंत तुम्ही जरूर पोहोचवा. माझे प्रयत्न तर मी चालू ठेवतोयच. मंडळी, अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी Prashant Deshmukh नावाचं आमचं चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. माझ्याशी संवाद साधण्यासाठी माझा मोबाईल नंबर तुम्हाला देऊन ठेवतो, 9822 650 280. तोपर्यंत भेटत राहूच. जय शिवराय. आणि हा अजून एक मला एक मुद्दा आठवला. आता खरं तर मी समारोप करायला आलो होतो, पण तो या विषयाशी संबंधित आहे म्हणून पुन्हा सांगतो की काही जणांनी हे विचारले की खालिद का शिवाजी या नावावर तुमचा काही आक्षेप आहे का? बघा, खालिद या नावावर माझा आक्षेप नाही. एखाद्या मुस्लिम मुलाच्या दृष्टीनं शिवाजी महाराज चांगले वाटत असतील, त्यांना त्याच्यातलं काही भावत असेल तर ती गोष्ट अभिमानास्पद आहे. पुढचा एक प्रश्न काही जण विचारतात की तो शिवाजी हा जो एकेरी उल्लेख केलाय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आता मी माझं मत सांगतो, आधी काही गोष्टी सांगतोय. असा एकेरी उल्लेख पूर्वी काही पुस्तकांमध्येही झालेला आहे. आता माझ्याकडे एक गोविंद पानसरेंचं पुस्तक आहे, हे एक पुस्तक आहे, प्रबोधनकार ठाकरेंचं हे पुस्तक आहे. ही दोन पुस्तकं आहेत ज्याच्यामध्ये शिवाजी असा उल्लेख आहे. पाठीमागच्या काही पुस्तकांमध्ये शिवाजी असा एकेरी उल्लेख आहे. मग तुम्ही म्हणाल तुमचं मत काय? माझं आत्ताचं मत आहे की एकेरी उल्लेख होऊ नये. त्यावेळेस तो झाला, त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेसचा समाज वेगळा होता, त्यावेळेसची माणसं वेगळी होती. एकेरी उल्लेखामध्ये प्रेम असतं. बघा ना तुम्ही, आपण बाबांना आहो जाओ म्हणतो, आईला अरे तुरे म्हणतो, अगं आई म्हणतो. खरं आई पण आपल्यापेक्षा मोठी असते, 9 महिने ती आपल्याला अगोदर ओळखत असते, पण बाबांचा आपल्याला थोडा धाक असतो. बाबा थोडे दूरचे वाटतात, आई अगदी जवळची असते, तिच्याशी नाळ जोडलेली असते, तिच्या पोटामध्ये आपल्या अस्तित्वाची जाणीव तिला अगोदर झालेली असते, सगळ्यात अगोदर तिला आपण अगं आई म्हणतो, अरे तुरेनी बोलतो, अगं आई म्हणतो, का तर तिच्याशी अधिक प्रेमाचं, अधिक जवळीकतेचं नातं असतं. त्या दृष्टीनं शिवाजी महाराजांशी महाराष्ट्रातल्या सगळ्यांचंच जवळकीचं नातं आहे, ही गोष्ट खरी आहे. आणि त्याच प्रेमाच्या नात्यानं पूर्वीच्या लेखकांनी शिवाजी असा उल्लेख केलाय. पण आता तुम्हाला सांगू का, आता सगळेच संदर्भ बदललेत, सगळ्यांचे वेगवेगळे उद्देश असतात. पूर्वीची लोक तशी नव्हती, आता वेगवेगळ्या गोष्टी होत चालल्यात, त्याचं राजकारण होतंय, त्याचं कुणाकुणाचे काय काय उद्देश असतील ते काहीच सांगू शकत नाही. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराज, आता प्रत्येक ठिकाणी छत्रपती उल्लेख करणं शक्य नाही, त्याचं कारणही सांगतो. तर मी जेव्हा व्याख्यानाला जातो तेव्हा मला शिवाजी महाराजांवर पूर्ण व्याख्यान द्यायचं असतं, तेव्हा मला त्या फ्लोमध्ये ती प्रेरणा लोकांना देताना मला प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज नाही उल्लेख करतायत, पण माझ्याकडे पर्याय आहेत. मी शिवाजी महाराज म्हणू शकतो, अगदीच काही नाही झालं तर मी शिवबा म्हणू शकतो, मी शिवराय म्हणू शकतो. शिवबा शिवराय म्हणजे शिवाजी यापेक्षा शिवबा आणि शिवराय ही नावं अधिक जवळची वाटतात. त्यामुळे जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराज, आणि अगदीच शक्य नसेल तर शिवराय किंवा शिवबा हे आपण बोलूया आणि पुढे जात राहूया. जय शिवराय.